कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची पायाभरणी सोहळा होतोय. आमदार निलेश राणे यांनी राजकोट इथं येऊन कामाची पाहणी करत आढावा घेतला. त्यानंतर आमदार निलेश राणे काय म्हणाले पाहूयात.
राजकोट किल्ल्यावर ह्या राज्य सरकार महायुतीच्या सरकारमध्ये शंभर दिवसामध्ये एक प्लॅन तयार करण्यात आला. त्यामध्ये राजकोट किल्ल्यामध्ये जो मागचा प्रसंग घडला होता त्यामध्ये आता भव्य दिव्य शिवाजी महाराजांचा पुतळा इथे उभारण्यात यावा ही आमची सगळ्यांचीच मागणी होती आणि तो लवकरात लवकर व्हावा, दर्जेदार व्हावा, चांगल्या क्वालिटी म्हणतो त्या सगळ्या क्वालिटी चेक करून व्हावा, असं सगळं आमचं तेव्हापासूनचं जे काय म्हणणं होतं ते आता पायाभरणीचा कार्यक्रम, ह्या पायाभरणीच्या कार्यक्रमाला पालकमंत्री नितेश राणे येणार आहेत. विधिवत जी काही पूजा होईल त्यानंतर पायाभरणीला सुरुवात होईल आणि मला असं वाटतं महिन्याभरामध्ये आपण हा पुतळा इकडे उभारणार आहोत. सगळं काय त्या क्लिपिंगमध्ये आहे, कोण करणार आहे, कुठल्या क्वालिटीचं मटेरियल वापरलं जाणार आहे आणि सगळे डिटेल जे काय आहेत पुतळ्यासंबंधात ते सगळे आपल्याला त्या क्लिपिंगमध्ये आपल्याला दिसतील. मूर्तिकार कोण, कुठलं मटेरियल वगैरे सगळं. म्हणून एक भव्य दिव्य इकडे वास्तू उभी राहावी महाराजांची, एवढी आमच्या सगळी शिवप्रेमींची आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्राला जो मागचा प्रसंग घडला तो डोक्यातून काढून टाकण्यासाठी एक चांगली आणि एक भव्य दिव्य वास्तू इथे आम्ही उभी करणार. आणि महायुती सरकारचा जो काही मानस आहे की शंभर दिवसाच्या आत, सरकारच्या शंभर दिवसाच्या आत पुतळा इकडे उभा राहावा अशी सरकारची जी काही इच्छा आहे ती लवकर आपल्याला पूर्ण होताना दिसेल. छत्रपती शिवाजी महाराज हा आमचा आस्थेचा विषय, आमचं दैवत आहे. मागचा जो प्रसंग घडला तो दुर्दैवीच होता, पण आता असली कसलीच चूक होता कामा नये. महाराज महाराष्ट्राचं सरकार भक्कमपणे या सगळ्या विषयाकडे बारकाईने लक्ष देऊन आहे, एकही चूक होता कामा नये. म्हणून जी क्लिपिंग मी तुम्हाला सांगतोय त्याचं आपण जर ते बघितलं तर आपल्या लक्षात येईल की कुठल्या दर्जाचं आपण मटेरियलपासून सगळ्या गोष्टींवर आपण लक्ष देऊन ही वास्तू उभी करतोय. आणि आपल्याला साजेशीर असं, महाराजांना साजेशीर असं आपण इकडे एक वास्तू उभी करतोय आणि म्हणून लक्ष जेवढं सरकारचं आहे तेवढं आमचं सगळ्यांचं आहे. परत असं कधी घडू नये याबद्दल आम्ही दक्षता घेतोय. महाराजा आमचा आस्थेचा विषय आहे, आमचं दैवत असल्यामुळे इकडे आमदार खासदार हा विषय नसतो. जिथे महाराज येतात तिकडे मग कुठलं पद महत्त्वाचं नसतं, काही डोक्यात आमच्या नसतं. फक्त एक शिवप्रेमी म्हणून आम्हाला ही वास्तू दिमाखात उभी राहताना आम्हाला बघायची आहे. त्यासाठी जी काही गोष्ट लागेल, ज्यासाठी जी काही मेहनत लागेल ती सगळी आम्ही करायला तयार आहोत. आणि म्हणून एक शिवप्रेमी म्हणून पद वगैरे महत्त्वाचं नसतंच आहे. श-, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आम्हाला कुठलंच पद महत्त्वाचं नाही. एक चांगली वास्तू, दर्जेदार वास्तू उभी राहावी ही मनामध्ये इच्छा आहे आणि ती लवकरात लवकर पूर्ण होईल याची मला खात्री आहे. मागच्या पहिल्या शंभर दिवसामध्ये हे जर काम पूर्ण झालं आणि त्या क्वालिटीचं पूर्ण झालं, क्वालिटी आम्हाला सर्वात जास्त महत्त्वाची आहे, कारण का इतिहास काहीतरी वेगळा आहे म्हणून परत एकदा ते इतिहास असा घडू नये म्हणून क्वालिटीवर आम्ही जास्त लक्ष आणि भर दिलेला आहे. एकदा ते पूर्ण झालं, सगळं काय आम्हाला कळलं की हो आता हे सगळं व्यवस्थित आहे, टिकेल अ-, अनेक वर्ष आणि ते तसंच राहील असं आम्हाला एकदा खात्री पटल्यानंतर आम्ही, अ, आम्हाला तरी पाहिजे की शंभर दिवसाच्या आत व्हावं आणि ते होईल असं आम्हाला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.